Vlogs या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आलेले आहेत माझ्या मैत्रिणी फिरायला. तर ह्या दोघी जणी आहेत आणि अजून एक येते. तर ते आपण फिरायला आलो. त्यांना फिरायचं होतं vandri lake आणि मी त्यांना काय सांगितलं की dhekale dam जाऊयात. आणि तेव्हा त्यांचं म्हणणं ठीक आहे जाऊयात. त्यांना वाटलं असंच असेल काहीतरी. आणि जेव्हा मी सांगितलं की तुमचं ड्रीम प्लेस आहे तो मला vandri lake, जे की तुम्ही एक महिन्यापासून सांगतात की जाऊ जाऊ जाऊ, तर मग म्हटलं चला जाऊयात. आणि माझे भाऊ लोक आहेत ना, त्याच्यामुळे मग हे पॉसिबल झालेलं आहे. आणि ते तिकडे वाट बघतात आणि कधीचे लागले व्हिडिओ फोटो, तो इकडे काढ तू तिकडे काढ. <laughs> चला दाखवते तुम्हाला किती मजा masti आहे ती. आता पोहोचलेला आहे ढेकाळे गावात. नाही तिकडे खाण्यासाठी काहीतरी थोडा थोडा खाऊ घेतलेला आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की रस्ता किती मस्त आहे ना. रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते तेच कळत नाही ना, अजूनपर्यंत प्रश्न सुटलेला नाहीये. आणि ही चिल्लर पार्टी ते खेळत आहे. नको हाय. आता आम्ही पोहोचलेले आहेत dhekale dam म्हणजेच vandri लेकला. आणि हे बघा माझ्या फ्रेंड्स आहेत, फोटो काढायच्या मागे लागलेले आहेत पोहोचल्यावरती. अजून एक येते, तिला आताच कॉल केलेला त्यामुळे. आणि पुढे भाऊ लोक गेलेले आहेत. आणि दाखवते साईची एक्साइटमेंट कशी होती. साई रिॲक्शन कशी होती? ती गेल्या महिन्यापासून सांगते की मला ह्या लेकवरती यायचं आहे. ओला काय ऊन आलाय. ए कसला भारी दिसतोय बघ ना. चल सरक. साई पाणी मागते. काय? हा तू ते बोललेली ते झूम नाही करू शकत पण जाऊ देत. पाणी तर बघा किती स्वच्छ दिसत यार. एक फोटोग्राफर दुसरा फोटोग्राफर. आजच्या व्हिडिओमध्ये ह्या दोघीच दिसणार आहेत. आणि अजून फोटोशूट चालू आहे इथे. हा.
अजून एक व्हिडिओ घ्यायचे, मस्त सगळं फुल दिसेल असं. आणि हा माझा भाऊ सगळं ऐकतो माझं, म्हणून मी उपवास करते नागपंचमीचे. बाय, इकडे इकडे. <laughs> ती तुम्हाला बाय करते. अयो, हात करा. हे भेटलेले आहेत आपल्याला. आणि ही मला खेच काढत काढते बाहेर. अरे काय काय झालं?
तुझे काढायचे का?
नाही.
कशी काढणार?
बघू.
कशी काढणार व्हिडिओ?
बाय. हो. आजची व्हिडिओग्राफर ही साई. चला, स्टंटबाजी. वा, एक नंबर उतरलेला आहे. जाऊ देत, आपण या रस्त्यानेच उतरूयात. पत्या ऐकत नाही. ए पत्या, पती. याच पण चालू आहे फोटो काढायचं, ऐकत तर नाही. आम्ही खाऊ घेऊन आलेलो आहे खायला, रिवो प्यायला. माझ्यासोबत कोण कोण आलेले आहेत माहितीये का? हे बघा, पत्या, सोहन, अन्या, गजोर आणि त्या दोघी जणी तिकडे व्हिडिओ आणि फोटो काढले. आपल्या चुंदीमध्ये आहेत. हा?
काय
मागे आलाय का काय?
ही पाणी बघा किती भारी. तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, पण छोटे छोटे आग्यांच्या माशा असतात ना, त्या आल्यात. चावल्या की गेल्या काम तमाम. गेल्या गेल्या.
त्यांच्या मागे चाललाय काय?
त्याने खोबलवला असेल.
काय काय
नाही, इकडून आलं, इकडून कुठून तरी आलं तो.
एक मासा पक्षी येते ना ते उडवता.
ओ ढिंडोशी, रिअल वाले ढिंडोशी.
गेला नशीब गेला तर.
हा
ओ खाली बस सांगते, खाली बस.
तो जाऊ
हा सोहन, तर म्हटलं कशाला खाली बसू?
चावल्या
मला खाली बस ना, स्वतः चाललेला.
ते गेलं तुम्हाला आल्या असतं ना त्याच्यात उड्या मारायचं बुडून राहिला असता.
मग मोबाईल टाकला असता याच्यावर, उड्या मारायला लागला असता आपल्याला.
आई
हाल झालं ते.
हे बघ तिकडे झाडाच्या मागे फिरते.
ह्याच्या मोबाईल मध्ये नाही दिसलं. हर्षा फोटोसाठी असं बोलवायला लागते. आज परत ड्रोन आलेला आहे.
व्हिडिओ मार, व्हिडिओ मार त्याच्याकडे.
आज परत व्हिडिओ मागायला लागते. कॅमेरा तिकडेच आहे त्याचा.
एक छत्री आणली आहे सगळेजण एकत्र. हो, दिसते दिसते. ग. पहिले ते इथून इकडे येत नव्हत्या आणि आता इथून ते तिकडे जायला बघत नाहीयेत. किती फोटो, चला, फोटोज काढलेले आहेत. चला, अरे कंटाळा आला.
ही व्हिडिओ नको टाकू का?
ए, इथे पण शाहरुख खान आलेले आहेत आणि हे आमच्या
कॅमेऱ्यात नाही दिसणार पाण्यात बघ एकदम.
कुठे आहे रे?
पाण्यात आहे ते, लांब कुठे.
हा.
ते नंतर ते दाखवते इकडून.
हे बघा, माड आहे पाण्यामध्ये झूम. काय बाई, मी करते आता आघा परत पिसरला. अच्छा, त्यांना रेकॉर्ड करतायत का शाहरुख खान? काय एरिया किती भारी. जेव्हा मी एक सांगते की संडेला कधीच येऊ नका ह्या एरियामध्ये, कारण की खूप गर्दी असते आणि तुम्हाला असं व्ह्यूज नाही बघायला भेटत.
ए हा, आपण तिथून धावत येताना व्हिडिओ काढूया. मी बघितलेला रोड म्हणजे हाच होता गोव्याच्या, गुगलला बघितला तू.
काय भारी व्ह्यू आहे ना. ज्यांच्याकडे ड्रोन आहे ते किती मस्त भाव खात व्हिडिओ काढतात ना. व्हिडिओ व्हिडिओ अय्यो, मला कंटेंट भेटलेला आहे. अशा प्रकारे आमचं खाऊ नाही उडाला, पण साईची छत्री मात्र पडली.
वजन जास्त आहे. घे ना फोटो काढता.
घेऊयात आपण पण ड्रोन घेऊयात.
पुढच्या वर्षी आपल्या एवढं
तोपर्यंत हा माझा ड्रोन बघा. बोलली ना, ही ब्लॉगर आहे. तिचा एक चॅनल आहे आणि तो तिच्याच ऍप वरती आहे.
फोन मध्ये आहे फक्त तो.
थांबा, हे बघा, आमच्याकडे पण
चला, तेव्हा मला कळलं यांनी ऑलरेडी हात केला. मी बघ अशी वाकून बघते, सगळ्यांनी हात केले.
चालू का नाही होते? थांबा. हे बघा, आमच्याकडे पण शाहरुख खान आलेले आहेत. अशा प्रकारे भावांनी पण साथ दिलेली आहे. काय वाव, मस्त आहे कुत्तूचा फोटो. चला, आता आपण थंड पिऊयात.
काय व्हिडिओ व्हिडिओ नको काढू.
मी नाही काढत आहे.
सगळेजण आता ढिंडोशाच जास्त आहेत ना. भिंगरी भिंगरी सांगतात त्याला, भिंगरी. चला, आम्ही रिवो आणलेले आहेत आणि वेफर्स आणलेले आहेत आणि त्याचे पॅकेट पण आम्ही घरी घेऊन जाणार, इकडे टाकून नाही जाणार ह्यांच्यासारखे.
मोबाईल त्याचा फेकून वरती.
आपला कचरा आपली जिम्मेदारी. मला त्याचा आवाज ऐकायचा. टाक टाक टाक.
तो एक गिम्बल मध्ये असं ठेवला ना का ते सेट करायचा पॅरनोमा का ते स्वतःच पॅरनोमा पडतं.
हा, बघितलंय मी तो वाला. आता गिम्बल मध्ये काहीतरी व्हिडिओ काढूयात. आणि आम्ही आमचा कचरा घेतलेला आहे, असंच घेऊन जात जा. काय नाही बरोबर.
बघू हर्षा इकडे बघ. हा, येते मी. ऐकला या वडाला अला बाई बाई.
रजत, चला, व्हिडिओ झालेली आहे. बिचारे कंटाळले, परत सांगतील यांच्या सोबत कधी नाही येणार. हो,
मला असं वाटतंय आमच्या सोबत कधी येणारच नाही असं वाटायला लागलं आता.
हे बघा, व्ह्यू किती छान दिसतोय आणि संध्याकाळ खूप झालेली आहे.
ए, मोबाईल दे ना, मोबाईल दे ना, मोबाईल दे ना.
घे खिशात. चला, व्हिडिओ शूट झालेले आहेत, खूप सारे फोटोज घेऊन आलेले आहेत. आवडला काय
हा हा.
प्लेस? आवडला खरंच? कोणाला नाही आवडणार हा वाला प्लेस? ए, खरं काय? हा हा, बघा, छान व्ह्यू आहे ना? हाय, शोभा. मग मज्जा आली काही?
काय?
मज्जा आली?
मजा मी काय येतो दर वेळेला, तर मला काय एवढे मजा बिजा काय त्यांना विचार.
त्यांना तर आवडलेलंच आहे. काय रे, आवडला?
हो,
आवडला? किती वेळ आलायस तू?
माझी दुसरीच वेळ आहे.
दुसरीच वेळ.
तुमच्यासोबत येऊन चांगलं वाटलं.
हा. कंटाळा आला असेल. एक रील कधी रील बनवत नाही ते ह्यांच्यामुळे आज रील बनवली आहे.
कंटाळा आला.
आणि इथे अजून फोटोशूट चालू आहे. मी बोलली होती ना हर्षा vlogger, तिचा स्वतःचा ऍप आहे, त्याच्यावरती ती व्हिडिओज टाकते आणि तो ऍप सिक्रेट आहे, तो मी सांगणार नाही कारण की मी प्रमोशन नाही करत आहे तिचं ना. ती थोडेसे पैसे देऊयात. होय हर्षा, पैसे दिल्यावरती मी तुझं प्रमोशन करणार आहे ना व्लॉगचं.
होय, पैसे द्यायला लागतात.
असं काय नाहीये. तिचं मी ID सांगते कोणता आहे ते, पण ती युट्यूबर नाही आहे, पण व्लॉगर जरूर बनणार आहे. आणि हे आमची मॉडेल आहे. चला, आजचा व्हिडिओ इथे संपलेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि हां, कमेंट करायला पण विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तेही करा. आणि कोणता चॅनल आहे सांगा बरं. माझ्या फ्रेंड्सनाच नाही माझे.
कोणतं चांगलं आहे म्हणजे काय?
अरे, कोणतं चॅनल आहे?
कोणतं चॅनल?
हा, माझ्या फ्रेंड्सच, अय्यो, माझ्या फ्रेंड्स.
हा, bhoir priyu ना.
आज मला समजलंय, माझ्या फ्रेंड्स मला फॉलो नाही करत युट्यूबला. फक्त इंस्टाग्रामला माहितीये नाव काय माझं?
मी priyu. मी priyu.
हा, मग युट्यूबला काय आहे?
priyu
अय्यो. मी सांगते.
priyu Bhoir 09.
ते जुनं वाला होतं हर्षा.
सर्च करायला लागतं सर्च.
एक मिनिट, ह्या सर्च मारतात म्हणजे ह्यांना, म्हणजे माझ्या भावाला तरी माहिती आहे.
हे बघितलं प्रियूचा vlog.
हा, सबस्क्राईब करा.
नक्की जाऊन सबस्क्राईब करा.
माझे फ्रेंड्स काय सांगू, पण तुम्ही नक्की करा. ह्यांच्यावर मला बिलकुल आता विश्वास नाही. आता असं वाटतं ह्या पाण्यामध्येच नेऊन टाकावं. एक मिनिट, आता मी माझ्या भावांना विचारते, त्यांना माहिती आहे का. ए तिघं पण ऐका ना, माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे? बघ, ह्यांना माहिती आहे priyu che vlogs.
नव्हतं माहिती ना.
आणि तिकडे जलपरे आंघोळ करतायत.
अगं त्या उलटा गेला.
जलपरे, आमची जलपरे. खतरो के खिलाडी. कशाला इकडून जायचं, चला इकडून. पडले तर गेलं डायरेक्ट खाली पाण्यामध्ये. चला बाय.